ओमकार एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी, इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले, कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, Shivani residency, Mudre, Karjat. Mobile number 9370722398. Khed तालुक्यातील तिसंगी गावामध्ये पालखी सोहळा संपन्न. तिसंगी गावामध्ये दरवर्षीप्रमाणे पालखीचे आयोजन करण्यात आले. त्यावेळी 21 फूट उंचीची काठी व पालखी सजवण्यात आली होती. तसेच यावर्षी पालखीचा मान भोसले कुटुंबियांना देण्यात आला. त्यावेळी महेश भोसले व उमाताई भोसले यांच्या हस्ते पालखीचे पूजन करण्यात आले. त्यावेळी प्रमोद भोसले, बाबू भोसले, प्रफुल्ल भोसले, स्वप्नील भोसले, मंदार भोसले, शार्दूल भोसले, अमेय भोसले, नरेश भोसले उपस्थित राहून पालखीमधील देवांचे दर्शन घेतले. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो शिमगा.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलाच कंच बाजूला, करण बसून शिकाय र करतस हनुमान राशी बेवरा. दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा.
दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
हे हे हैया हे हे होरीव नाखवा कोण नाखवा रे, होरीव नाखवा कोण नाखवा, होरीव नाखवा किसन नाखवा रे, होरीव नाखवा किसन नाखवा. नसोर माल्या बैल जाऊन दे राटाचे र पाण्याला, तेच पाणी जाऊन दे र आमचे हौलई बायचे पूजेला. रामाचं ध्यान गेलं सीतेवरी अन सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून. रामाचा हनुमान बली र त्यान लंकेची केली होली रे. जोय जाय जोय जाय लारान डुलतय हौलू बाय, जोय जाय जोय जाय लाराची डुल माझी हौलू बाय.